आपण गणपती आणतो, गणपती घरी. गणपतीच्या दुकानात 5, 50, 100 मूर्ती मांडलेल्या असतात. अशा अशा बघत आपण एक त्यातली पसंत करतो आणि त्याचे काय पैसे देतो आणि तो गणपती घेतो, आपल्या ताब्यात घेतो. आता इतर मूर्तींकडे बघण्याची आपली दृष्टी कशी असते बोला? अजून अभिमंत्रण नाही झालेलं, पण ममत्व निर्माण झाल्याबरोबर ते माझे नाही आहे का माझं? माझं काय आहे बाबा? तुमचा देह तरी तुमचा आहे का? समर्थांच्या दासबोधातल्या तिसऱ्या दशकातला 10वा समास केव्हा तरी शांत बसून वाचा. समर्थ म्हणाले, ज्याला मी माझा समजतो तो या खूप मोठ्या जीवन प्रवाहातला या जन्मीचा आपला काही काळापुरता साथीदार असतो.